नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P10 म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील 116, पुस्तक क्रमांक 5, शाळेची रचना व भौतिक सुविधा या विषयाची माहिती पाहूया. लिपिक कार्यालय. लिपिक कार्यालयाच्या अधिकतम वापरासाठी म्हणजे कार्यालयातील काम कमीत कमी वेळेत व श्रमात पूर्ण कार्यक्षमतेने होण्यासाठी पुढील बाबी मार्गदर्शक ठरतील. 1. कार्यालयात जे कामकाज चालते ते कोणत्याही एका ठिकाणी परिपूर्ण होत नसून अनेक टप्प्यात अनेक व्यक्तींच्या मदतीने ते पूर्ण होते. हा कार्यप्रवाह निश्चित केल्यावर कार्यालयात बैठक व्यवस्था करावी. 2. कर्मचाऱ्यास काम करण्यासाठी जी हालचाल करावी लागते त्याचा विचार कार्यालय रचनेच्या वेळी करावा. लेखनिकास काम करण्यासाठी काही कागदपत्रांची, स्टेशनरी व पूरक साधनसामग्रीची गरज पडते. ही गरज पूर्ण करण्यासाठी जर त्यास आपल्या जागेवरून उठून अन्यत्र जावे लागत असेल आणि असे वारंवार घडत असेल तर कामाचा वेग कमी होतो. कर्मचाऱ्यासही त्यामुळे थकवा येतो. म्हणून आवश्यक ती साधनसामग्री टेबलावर असावी. तसेच आवश्यक कागदपत्र जागेवर बसून घेता येतील इतक्या जवळ असावीत. त्यासाठी टेबलावर कप्पे असावेत. टेबलास लागूनच कपाट असावे. 3. कार्यालयात कामाचे वाटप केल्यानंतर प्रत्येक लेखनिकास वर्षभर कोणते काम केव्हा करावे लागणार आहे याबाबतचे नियोजन तक्ते तयार करून घ्यावेत. यायोगे कामकाजावर प्रभावी नियंत्रण ठेवणे शक्य होते. 4. कार्यालयात असलेल्या सर्व धारकांना क्रमांक देऊन त्यांचा एकत्रित तक्ता करावा. त्याचप्रमाणे नोंदवह्यांचा तक्ता करावा. कार्यालयातील संरचना व कामाची विभागणी लक्षात यावी म्हणून कोणास भेटाल तक्ता असावा. या तक्त्याचा उपयुक्त तक्ता कार्यालयाच्या प्रवेशस्थानी, म्हणजेच लक्षात घ्या, कोणास भेटाल तक्ता असावा. हा तक्त्याचा उपयोग विद्यार्थी, पालक व नागरिक यांना होतो, म्हणून ह्या तक्ता कार्यालयाच्या प्रवेशस्थानी असावा. या तक्त्यात टेबल क्रमांक, कामाचे स्वरूप, भेटण्याची वेळ इत्यादींचा समावेश असावा.